नमस्कार मंडळी, तर तुमचा खूप खूप स्वागत आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुमका सगळ्यांक मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही जातो मंदिरामध्ये.
आम्ही आता सगळी बायका जमान मंदिरात जातो. त्याच्यानंतर तिकडे सगळी बायका एका ठिकाणी जमल्यानंतर तिथे आम्ही हळद कुंकू देवीक पहिल्यांदा लावतो आणि मग सगळ्यांका वाण वगैरे फुला वगैरे तिळगुळ देऊन मग सगळेजण कोणाकोणाच्या घराकडे असतं हळदी कुंकू तिकडे सगळेजण जातात.
इकडे बाजूला आमचं हळदी कुंकू पण आम्ही मंदिरामध्येच घालतो ना,
हा.
त्यामुळे आता आम्ही जातो मंदिरामध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये तुमका आमच्या गावचा माऊली मंदिर पण बघूक भेटला, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आम्ही पोचलो आमच्या गावातील माऊली मंदिरामध्ये.
सदामुखी तयाचे परिणाम सदा तयाचे परिणाम सदा.
तर इकडे विहिरा मंदिराच्याच बाजू.
नमो ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था ओंकार. रवी शशी अग्नी कोडिया बंधना माया मोहा मोह जाळ माझे तुझ नमो तुझ नमो सद्गुरुराया माझा आनंद सागर त्रैलोक्या आधार गुरुराया गुरुराज स्वामी.
चलो.
घेऊन खालती समाज भरून
वाण.
हात जोडा सगळ्यांनी.
सगळ्यांनी हात जोडा.
आज गुरुमाऊली गाणी अर्पी देवी पान महाबारा संपूर्ण पंचायत देवता त्याप्रमाणे आपले गुरु माऊली आपली तुझी आपली वर्षाप्रमाणे आपल्या तुझ्याकडे हळदी कुंकू अर्पण आपली हळदी कुंकू साजरं करतात. त्याच्यावर पुढे आपल्या असाच वार्षिक कार्य करून आणि संपूर्ण आपल्या हे का आपल्या सुखात समाधान राखा, संपूर्ण आपलं स्वामी आपलं सुखात समाधान राखा, संपूर्ण गावाचं कल्याण करा. आणि असा तुमचा आपला हिसर आपला जो हळदी कुंकू कार्यक्रम सांगता तो आपलं असंच ह्यांच्याकडून करून घ्या म्हणून माऊली तुमच्या हातात आहे आणि संपूर्ण गावाचं कल्याण करून आपलं हळदी कुंकू कार्यक्रम सुरुवात करते. सगळं आशीर्वाद कल्याण करते.
माऊलीच्या मंदिरात आम्ही हळदी कुंकू सा समारंभाची ओटी भरली, वा गारणं घातलं, वाण वगैरे ठेवून आता आम्ही चाललोय कुळघराकडे. आता कुळघराकडे आम्ही वाण ठेवायला चाललोय.
मग हळदी कुंकाक सुरू.
हो, नंतर हळदी कुंकू सुरू.
पहिल्यांदा आपल्या मंदिरामध्येच करतात, त्यानंतर प्रत्येकाच्या घरी.
हो. अ, हो.
आणि आज दोन वाडीमध्ये आहे ना हळदी कुंकू,
हो, देऊळवाडी आणि भटवाडीमध्ये.
आणि आपल्याकडे उद्या.
आपल्याकडे उद्या डबीवाडी.
तर आता आम्ही पोचलो कुळ घराकडे.
येऊ आतमध्ये. घालतात मग पाती. हो, हळद घ्या. पातीर घालू.
झालेलं.
आता माऊली मंदिरात वाण देऊन झालेला आहे. त्याच्यानंतर आपण आता इथे कुळघराकडे आलो, तिथे पण वाण देऊन झालं. आता आम्ही चाललो मंदिरात. आता मंदिरात सगळ्या लोक बायका येणार, त्यांना आता हळदी कुंकू चालू होणार.
इकडे माका गुलाब दिसला, ह्या बघा किती मस्त हा. आणि आता आम्ही निघालो माऊली मंदिरकडे जाऊक.
हा हा आमचा आहे सवाटा.
इकडे
होळी इथे असते, होळी इथे घातली जाते. म्हणजे ही आमची होळी.
काय खातोस? मला दे नाय.
घेतला लाडू आठवण करा काय भेटते.
हे का नेऊ मी माझ्याकडे? नेऊ. चल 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 चल. पळालो. धरा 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 रे का, धरा धरा धरा. नेते हा माझ्याकडे. ये चल, ये चल. हा चल ये, तुला नेते मी आमच्या घरी, चल. <laughs> हे सगळी गेली घरी. आजी आणि नातू. हे लाडू आहेत, ते या काकीन घराकडे केले आहेत.
हा, गेल्या गेल्या वर्षापासून मी करते गावठी लाडू करते. वेलची, खोबरा, शेंगदाण्याची डाळ सगळं घालून.
आता मंदिरातलं हळदी कुंकू म्हणजे सुरुवात असा, पण आम्ही आता बाहेर पडलेलो असो. आता इकडे खंय खंय कोणाकडे असता त्यांचं निमंत्रण असा, तर त्यांच्याकडे आम्ही प्रत्येकाच्या घराकडे जाऊन आता हळदी कुंकू घेतलो.
तर ही आजी आती माझ्या आजीची मैत्रीण आणि खूप खूप वर्षांनी भेटली आहे माका.
अरे माझ्या अरे पोरा.
खूप बरा वाटला भेटून.
आई हत फोटो दाखयले का बापू वागतलो सहज. पप्पा वळखांक करना.
होय, म्हणजे तुम्ही माझ्या आजीची मैत्रीण
मग मैत्रीण, जीवा प्रमाणाची मैत्रीण, जीवा परमाणाची मैत्रीण माझी ती.
काय? हो,
हो. रजनी शिवाय रवा नाही अजिबात.
तुमचं नाव रजनी आजी.
हं. आता न्हंयसून उतरान तर हंयसर ये म्हाका बघून शिव असले का बघून घेऊन जातली म्हाका सगळी.
आणि हा घर तुमचा?
घर आमचं आता आमचं देवाचा घर वरतीचा.
हा हा. तर आता मी आजीकडे इलू हळदी कुंका आणि ही आजी माझ्या आजीची मैत्रीण.
हा आजीची मैत्रीण लागते.
<laughs> होय होय.
आई आजीची मैत्रीण.
माका कधीपासनं तुमका बघूचो होता, मी एकदा बघलेलं आहे ना आमच्या घराकडे, त्यापासून मी विचारतोय की ह्या आजीचा घर खयचा.
हो हो हो, तुझ्या आजोबांक बघून गेले आणि मग आजीचे आजोबांचे तुम्ही सांगले त्याच्यावर मग जाऊकच नाही
होय होय, बरा वाटलं भेटन तुमका.
त्याची आजी काय ना माझ्याकडे हडे इल्याशिवाय रवा नाही. न्हय वनाळून तावळ ये माका बघू आणि रवा नको, चला तुम्ही.
तुमच्या पाया पडते.
मग माका वनाळून येयता बघू.
झालंय काय
हो, माका बघून तरी हयसर येऊचा. आणि
आबा बरे आहोत मा.
तर आता मग इकडे गुलाबाची फुलं दिसली हत. होय, मस्त आहेत ना, छोटी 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 गुलाबा मस्त आहेत. आणि आता आम्ही इकडे इलो ह्या काकांकडे हळदी कुंका. ह्यांच्याच घराच्या समोर मस्त अशी फुलं आहेत गुलाबाची. तर इकडे मस्त अशी रांगोळी काढलेली आहे मकर संक्रांतीच्या शुभेच्छा म्हणा.
आणि इकडे भाजी पण केलेली आ. मिरची मिरचीचं आव्हान दिसता इकडे इकडे. आणि तिकडे लाल भाजी आ. इकडे पूर्वीची लाईट बटन आहात.
तुम्ही कधी बघितलं तर सांगा.
इकडे पण आहात. चालू होत मग ही बघ. तर आता आमका हे भेटले.
मंदिरातनं बाहेर पडल्यानंतर आम्ही आता विशेष घरातरी हळदी कुंकू घेतलं. आता चार पाच हळदी कुंकू घेऊचो असा तो घेतलो का आम्ही.
माझं डोके बघ. चार पाच घरांकडे फक्त जाऊचा.
तिथे आता जरा उतरचे असल्यामुळे खाली बघूच लागता.
आणि आमच्या वाडीत आणि आमच्या वाडीत उद्या हळदी कुंकू, दोन वाडीत उद्या ना गे,
उतरतीचा. हम्म.
आणि दोन वाडीत आज होतो. तर आता आम्ही सगळीजण फिरतो. तर तुमच्याकडे पण अशा प्रकारे हळदी कुंकू साजरो करतात तर माका कमेंटमध्ये नक्की सांगा. कसा दिसतंय मम्मी बघ, एकदम डोक्या वगैरे एकदम. चटक चांदणी, इकडे चटक चांदणीची फुलं.
पहिले तशीच गोड गोड बोला.
तर आता सगळ्यांच्या घरी मस्त असा फिरान झालेला आणि खूप जण होतो आम्ही, एकत्र चालत गेलो, त्यामुळे खूप मजा येली. आणि आता आम्ही इलू शेवटचा ह्या घरा आणि ह्या काकांनी घरासमोर आपल्या भाजी वगैरे लावलेली आ, चवळी लावलेली आ. आता मी तुमका ती दाखवते. मी तुमच्या मागे मागेच येता. ए चल इकडे मस्त आ. हे सगळे फोपळी आहेत आणि तिकडे त्यांचा मस्त असा घर आ.
ही जी दिसता तुमका ती ही सगळी त्यांनी चवळी लावलेली आहे इकडे. आणि ह्या साईडला कुळीथ हा.
आपटता गाडी त्याका काही गाणी खंय माहिती मायनिंग कडलो तो एक आता बंद केलं पण तो तो सुद्धा एक बेकार होतो.
ही शेती केलेली असा. ते इकडे रात्रीचे जनावर आहेत, तर त्याच्यासाठी हो समोर तुमका माळो दिसता, तुम्ही बघितले असाल.
तर आता मी तुमका दाखवतोय माळो. हे बघा, दोन माळे आहेत, एक इकडे आ आणि एक त्याच्या पुढे आ.
अडकान थंयच रावण्या.
इकडे सगळ्यांनी नाचणो लावलेलो होतो, त्यासाठी हे बांधले आहेत एकदम सुंदर अशा प्रकारे. मी दाखवलंय मगाशी व्हिडिओ मध्ये की बघा काय असा. तर एवढी सगळी जण आम्ही फिरा होतो.
हम्म.
किती घरा झाली असतली चाची? चाची किती घरा झाली असतली?
आज पंचवीस ते तीस घरं झाली.
तर आम्ही सगळी जण एकत्र अशी मस्त फिरलो, त्यामुळे खूप भारी वाटला. आणि वर्षातनं एकदाच असा आपल्या सगळ्यांका एकत्र योग भेटता आणि असा एकदम काय शब्दात नाही सांगा शकणार, पण सगळ्यांबरोबर फिरताना खूपच भारी वाटला. आणि जर तुमका व्हिडिओ आवडलो तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाय.